खरं तर ही निवडणूक एक आगळी वेगळी निवडणूक आहे. सर्वसामान्य माणसांनी, आमच्या माता भगिनींनी, तरुणांनी हातात घेतलेली ही निवडणूक आहे. गेले 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने आश्वासनं दिली गेली, परंतु कामं झाली नाही. जिरवाजिरवीचं राजकारण झालं, भ्रष्टाचाराचं राजकारण झालं, दहशतीचं राजकारण झालं. दहशत आणि भ्रष्टाचार मुक्त शिरूर हवेली करण्यासाठी खऱ्या अर्थानं मुक्त करण्यासाठी ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं ही आपली एक लढाई आहे. जिरवाजिरवीचं राजकारण, त्रास देण्याची भूमिका, खर तर घोडगंगा सहकारी साखर कारखाना जो या महाराष्ट्रामध्ये सर्वात अग्रगण्य असा कारखाना होता, तो कारखाना त्या ठिकाणी बंद पडला. आज आपला त्या ठिकाणी ऊस काहींचा गेला असेल, काहींचा तसाच असेल, परंतु या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की जे काही या ठिकाणी खाजगी कारखाने असतील आणि सरकारी कारखाने असतील, आपल्या ऊसाचं टिपरू राहणार नाही याची काळजी आम्ही या ठिकाणी निश्चितपणे घेऊ. आपल्या पाण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी चासकमानचं पाणी असेल किंवा आपल्या तळ्यात पाणी त्या ठिकाणी सोडायचा विषय असेल, तर या भविष्य काळामध्ये निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं नियोजन करून आपल्याला पाणी कमी पडणार नाही याची काळजी आम्ही या ठिकाणी घेऊ. काहीतरी चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी सांगण्याचं काम चालू आहे. लोकांना सांगायला काही कामं राहिली नाहीये, त्याच्यामुळे कटावून स्वतःचा फोटो काढले आणि पवार साहेबांचं लावले, स्वतःच कटावून काल परवा सगळे काढून टाकले. आता लोकांना उमेदवार कोण आहे समोरून तेच कळाना की उमेदवार कोण आहे. स्वतःच्या नावावरती मतं मागता येणार, कसं जायचं आता लोकांना सामोरं, जनतेला सामोरं काय सांगायचं? 10 वर्षामध्ये आश्वासनं भरपूर दिली, पण लोकांच्या भावनेशी खेळण्याचं काम केलं, जिरवाजिरवीचं राजकारण केलं, लोकांना त्रास देण्याचं राजकारण केलं. कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी नियोजन नाही, 1 to 10 पाण्याचं नियोजन नाही. सगळ्या त्या ठिकाणी आम्ही जाताना येताना पाहत होतो की लोकांचा सगळा ऊस जळालेला असायचा. अशा पद्धतीने या ठिकाणी दुर्लक्ष करून माझा विकास, माझ्या कुटुंबाचा विकास कसा झाला पाहिजे, सगळी पदं आपल्या कुटुंबात घेतली, सगळे कॉन्ट्रॅक्ट आपल्याकडे घेतली MIDCतली. एक तरी पोरग कामाला लागले का आपल्या गावातलं सांगा बरं? एका तरी पोराला उद्योगासाठी मदत केली का? आता कांद्याला पण बाजार आता बऱ्यापैकी आहे. भविष्यामध्ये जी काही कामं व्हायला पाहिजे होती, चांगल्या शिक्षण संस्था उभ्या राहायला पाहिजे होत्या, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांच्या मुलांना तिथे शिक्षण घेता येईल. चांगलं आरोग्याचं हॉस्पिटल उभं राहायला पाहिजे होतं. याच्या पद्धतीने खाजगी हॉस्पिटलमध्ये आपण उपचार घेतो, त्या पद्धतीचे उपचार आपल्याला त्या हॉस्पिटलमध्ये मिळाले असते. कुठेतरी कोल्ड स्टोरेज आपल्याला या ठिकाणी कांद्यासाठी किंवा इतर मालासाठी त्या ठिकाणी गोडाऊन उभारता आले असते सरकारी, त्याच्यासाठी निधी मिळतो. परंतु असे काहीच या ठिकाणी कुठलंच काम आपल्याला पाहायला मिळत नाही. तरुणांसाठी एखादं स्टेडियम असेल ते पण त्या ठिकाणी उभारलं नाही. परंतु मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आपण जर काम करण्याची संधी जर दिली तर आपण नावरा आणि शिरूर या ठिकाणी 24 तास ऑफिसचं काम त्या ठिकाणी आपण चालू करणार आहोत, जेणेकरून आपल्या छोट्या मोठ्या समस्यांपासून जी काही आपली विविध विकास कामं आहेत ही सगळी कामं त्या ठिकाणी आपल्याला मार्गी लावता येतील. आता यायची काही तिकडे एवढ्या लांब 50-50 किलोमीटर काही गरज नाही, सगळं आपण व्यवस्थापन जिथल्या तिथं करणार आहोत, सिस्टीम मध्ये काम करणार आहोत. त्यामुळे काळजी करायचं कुठलंही काम कारण नाही. लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना खरं तर एक दहशतीचं वातावरण तयार केलेलं आहे. याला दम दे, त्याला दम दे, त्या दिवशी विनोदला दम दिला, त्या दिवशी राजेभाऊला यांना जिल्हा परिषद सदस्य बघून घेतो. आता बघायला वय 70 झाले, बघणार तरी काय काय. आता काल स्वर्गीय लोकनेते बाबुरावजी पाचारणे साहेब यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी या शिरूर हवेलीमध्ये आपल्या विकासाचा गाडा वाहिला, त्यांच्याच विचारावरती पावलावर पाऊल घेऊन आम्ही सर्वजण मंडळी या ठिकाणी काम करत आहोत. त्यांच्या पण मुलाला राहुल दादाला काल दम दिला, त्या तरुणबाच्या वाडी जाऊन म्हणले तुला पण बघून घेतो. अरे बघतो तरी कुणा कोणाला, याला बघतो त्याला बघतो, तुझी जिरवतो याची जिरवतो. त्यामुळं जर तुम्ही लोकप्रतिनिधींना अशा पद्धतीने दमदाटी करत असाल तर सर्वसामान्य माणसांचं त्या ठिकाणी काय, एवढ्या वर्षी आपण किती त्रास दिला असेल. जसं आता दादासाहेबांनी सांगितलं की त्यांची पेरणीच एवढी एवढी दाट उगवली की माऊलीला गरजच लागायला लागला. जिथं जाईल तिथं गटतट विसरून हजारो लोक घराच्या बाहेर पडले. ज्या ज्या गावात जाईल त्या तिथं तिथं लोकच लोक, त्यांना लोकच मिळाला, दोनदा लोकांच्या वर लोकच नाही. शेवटी अशी परिस्थिती तयार झाली की स्वतःचा कटआउट काढायला लागले गावोगावाचे आणि पवार साहेबांचे तिथं लावावे लागले. आता स्वतःच्या नावावरती त्या ठिकाणी मतं मागता येणार, कारण की लोकांच्यात विश्वास राहिलेला नाही. त्यांना कळून चुकलं की या ठिकाणी आपल्या पराभव लाखाच्या फरकाने होणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी स्वतःचे फोटो काढून घेतले. कुठेतरी सहानुभूती मिळवण्याचा त्या ठिकाणी हा जो काही प्रकार चालू आहे. परंतु ही निवडणूक आमच्या मायबाप जनतेने, तरुणांनी आणि आमच्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी हातात घेतलेली. आता झालं गेलं, भरपूर झालं. एखाद्या आमदाराला जर बोलायचं, अहो फिरताना एखाद्या माणसाची बोलायचं म्हणलं तरी ते 10 मागे पुढे बघतोय. आता हवेली तालुक्यात नाही कोणी विचारित, पण इकडं बाजाला बाजा असल्यामुळे बोलताना ते असं बघतोय, आमदार तर नाही आला कुठून. ही जी दहशत आहे ना, ही दहशत आपल्याला मोडून काढायची. डीपीला डीपी जळाली, माझ्या पाठव तरच डीपी देणार. लाईटीचं कनेक्शन घ्यायचे, मला विचारल्याशिवाय घ्यायचं नाही. माहिती लागायला यायचं म्हणलं तरी विचारून यायचं. अरे काय तुम्ही लोकप्रतिनिधी कशा पद्धतीने लोकांना सहज, या सर्वसामान्य माणसांना सहज उपलब्ध झालं पाहिजे, आपल्याला बोलता आलं पाहिजे, आपले प्रश्न ऐकणारा त्या ठिकाणी ती व्यक्ती पाहिजे. आज आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात या आपल्या या मुलाला, आपल्या भावाला या ठिकाणी उमेदवारी दिली. पण मी महायुती सरकारचा आभार मानतो की त्यांनी या कुठेतरी विचार करून या ठिकाणी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी महायुती सरकारचा देखील मनापासून धन्यवाद देतो. दादांचा देखील या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महायुतीमध्ये दादांनी देखील उमेदवारी मागितली होती, परंतु ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेल्यामुळे त्या ठिकाणी दादांनी महायुतीचा धर्म पाळत या ठिकाणी आपल्या या छोट्या भावाला मदत करण्याची आणि सहकार्याची भूमिका घेतली. त्याबद्दल दादांचं देखील मी या ठिकाणी आभार मानतो. विविध विकास कामांसाठी आपले येणारे प्रश्न सोडवण्यासाठी अजितदादांनी लोणी काळभोर या सभेत आपल्याला सांगितलं की 5000 कोटीचा निधी मी या शिरूर हवेली विधानसभेत देणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या विविध विकास कामांसाठी, आपल्या ग्रामपंचायतसाठी आणि इतर आपले डीपी असतील, बाकीच्या विषयांसाठी जी काही मदत लागेल, आपण जर काम करण्याची संधी दिली तर निश्चितपणे ते सोडवण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतो, असं मी या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. येणारे 8 ते 10 दिवस या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचं काम करावं, चांगल्या पद्धतीने पाहुणे रावळे कुणी असतील तर त्यांना त्या ठिकाणी आपण सांगावं. येणारे 5 वर्ष आम्ही आपल्यासाठी देऊ असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला माझ्या नावासमोरील घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण आपली काम करण्याची संधी द्यावी, सेवा करण्याची संधी द्यावी, आशीर्वाद द्यावा अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.